नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मुक्रामाबाद येथे नांदेड लोकसभा उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीची भव्य प्रचार सभा घेण्यात आली. यावेळी प्रचार सभेला उपस्थित काँग्रेसचे स्टार प्रचारक अमित विलासराव देशमुख, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष राजन देशपांडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, दिनेश आप्पा आवडके. यावेळी अनेक काँग्रेसचे दिग्गज कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राहू आणि मुक्रमाबाद तालुका हे जे स्वप्न तुम्ही पाहिलेलं आहे त्या स्वप्नाची पूर्ती करण्यासाठी महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्ष हा कटिबद्ध आहे, हे देखील मला मुद्दामून या निमित्तानं आपल्याला सांगितलं पाहिजे. आपल्याला निवडून द्यायचं आहे हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. महाविकास आघाडी म्हणजे काय? पेटती मशाल, तुम्हाला म्हणायचंय माझ्यानंतर, पेटती मशाल. आवाज थोडा वाढवा. पेटती मशाल, पेटती मशाल, घेऊनी हाती, घेऊनी हाती, वाजवावी विजयाची तुतारी.
कोटी लोकांना नोकऱ्या देऊ, महागाई कमी करू, भ्रष्टाचार कमी करू, चांगले दिवस आणू, खूप मोठे मोठे आश्वासनं दिली होती, पण एकाही आश्वासनाची पूर्तता झाली नाही. उदाहरणाखातर जर आपल्याला घ्यायचं असेल, गेल्या दहा वर्षाखाली सोयाची सोयाबीनचा भाव शेतकऱ्याच्या बाबतीत बोलायचा असेल तर सोयाबीनचा भाव गेल्या दहा वर्षाखाली सहा हजारला भेटला होता काही दिवसापूर्वी, पण आज उलट चार हजारवर आलेला आहे. त्याच्या उलटा जर विचार केला आपण, त्या सोयाबीनसाठी लागणारं खत, लागणारं बियाणं, लागणारं औषध हे दुपटी तिपटीनं वर गेलेलं आहे आणि सोयाबीनचा भाव मात्र चार हजारवर येऊन थांबलेला आहे. हे सुद्धा आपण शेतकऱ्यांनी विचारात घेतलं पाहिजे.
की सर्व जे भाजपाचे लोक आहेत ते अबकी बार चारसो पार म्हणत आहेत, दोनशे बहात्तर जिथं लागतात तिथे हे चारशे म्हणत आहेत. याचं कारण एकच आहे की त्यांना हे संविधान बदलायचं आहे आणि संविधान बदलून ह्या देशावर हुकुमशाही आणायचा प्रयत्न हे पुढीलच्या काळामध्ये हे करणार आहेत. आता मी या प्रसंगी मी केंद्र सरकारवर, राज्य सरकारवर जास्त बोलणार नाही, कारण मोदी काय काय केले काय काय नाही हे सर्व तुम्हाला माहिती आहे. राज्यामध्ये तीच परिस्थिती आहे. राज्यामध्ये देखील फडणवीस साहेब साहेब आमचे पाहुणे आहेत, पण फडणवीस साहेबांचं पोट फार मोठं आहे साहेब. त्यांच्या पोटामध्ये पुरे चाळीस आमदार समावले शिवसेनेचे. तेवढंच त्यांना पोट भरलं नाही, राष्ट्रवादीचे देखील आमदार सगळे काढून घेतले. एवढंच की काय त्यांचं अजून पोट भरलं नाही, आमच्या साहेबालाही काढून घेतले. आमचे साहेब गेल्यावर काँग्रेसची परिस्थिती नांदेड जिल्ह्यामध्ये फार परिस्थिती गंभीर होती, परंतु आदरणीय आमचे नेते हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर असतील, वसंतरावजी चव्हाण साहेब असतील की मोहनांना हरंबडे आमदार आणि जवळगावकर साहेब आणि आमचे
Maharashtra police news चोवीससाठी कॅमेरामॅन अंकुश चिंचलवाड सोबत न्यूज रिपोर्टर प्रताप देवरे, नांदेड. अशाच नवीन बातम्यांसाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.